नमस नमस्कार, माझे नाव हनुमंत कोळी, D C S seeds Hyderabad या कंपनीचा प्रतिनिधी.
होईल बरं हे
तर अ, आज आपण आलो होतो जेऊर, तालुका अक्कलकोट या गावी.
नाही नाही रे.
तर येथील शेतकरी अ, श्री गोरो- गोरखनाथ राठोड यांनी डीसीएस सीड्स रावळी ही व्हरायटी लावली होती. तर अ, त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार. ही रावळी मिरची क्वालिटीला चांगली आणि चमकदार, व्हरायटीला चांगली. याच्यापेक्षा मी दोन तीन व्हरायटी केल्या, त्याच्यापेक्षा तर हे चांगली आहे, खूप चांगली आहे. शेतकरी एकदा हे अनुभव घ्यावा ही रावळी व्हरायटी लावून. माल पण चांगला फुल आहे. दुसरा तोडी आहे. दुसरा तोडीला कमीत कमी सव्वा अकराशे किलो माल आतापर्यंत निघाला आहे.
लागण कधीची आपली?
लागण बावीस जूनची आहे.
बावीस जून.
हा.
आणि आता बरोबर चौसष्ट दिवसाचा प्लॉट आहे.
आता बरोबर आता एक चौसष्ट दिवस झाले.
तरी दोन तोडे झालेले आहेत आणि टोटल आतापर्यंत चालू आहे.
हा, दु- दुसरा तोडा अजून चालू आहे. चालू आहे, म्हणजे अजून तिसऱ्या तोड्याला अजून भरपूर माल निघाल.
तरीपर्यंत माल Yes, yes.
मागे दु- तिसऱ्या तोड्याचीच माल साईज आहे.
तर एका वेळेस काय तोडा टोटली त्यांचा पूर्ण होई नाही, थोडं पुढं माग
नाही नाही होत. आम्ही रेग्युलर मार्केट, रोजचं मार्केट करतो.
तर तुम्ही आतापर्यंत जे काय व्हरायटी केल्या होत्या तर ओके.
हा, त्याच्यापेक्षा तर ही चांगली आहे, खूप चांगली आहे. वरती बोकड्याला पण सतवणार नाही, व्हायरस नाही, काय नाही.
हम्म. तर ह्याच्या ह्या व्हरायटीबद्दल तुम्ही जर आदर्श शेतकऱ्याला सांगाल तर काय सांगसाल?
नक्की लावा, लावून पाहावा एकदा, नक्की लावा, म्हणजे अनुभव येईल.
तुमचं नाव आणि फोन नंबर तेवढा सांगा.
माझं नाव गोरखनाथ राठोड, राहणार जेऊर, अक्कलकोट तालुका.
Phone number?
नव्याण्णव एकवीस एक्क्याण्णव अठ्याहत्तर सत्तर.